आज होता संडे आणि आजचा संडे हा घरातच जाणार होता, कारण आज होती आपल्या इंडियाची मॅच. तर आमच्या टीव्हीला इथं मॅच चालू होती आणि तुमच्या सगळ्यांच्या घरात पण आज मॅचच चालू असेल, तुम्ही सगळे पण मॅचेस पाहत असाल ना. तर आजच्या ह्या मॅचमध्ये ना इंडिया विन पण झाला होता. तर ना दुपारी ना मी जरा वेळ झोपले होते, कारण रात्री ना Varadला बरं वाटत नव्हतं, म्हणून मग माझं जागरण झालेलं. तर ना लगेच फोन वाजला आणि ना पार्सलवाल्याचा फोन होता, डिलिव्हरी आली होती माझी ॲमेझॉनवरून एक, त्यामुळं ना मग मला उठावंच लागलं आणि खाली जायलाच लागलं पार्सल आणायला. पार्सल घेऊन घरी आले तर Varadने ते पाहिलं आणि म्हटलं की मम्मी मला ओपन करायचं आहे. मग काय त्याला म्हटलं धर कर ओपन. आणि तर मी काय मागवलेलं आहे, तर मी हे शॅम्पूचा ना कंबो मागवलं आहे. तर यामध्ये ना कंडिशनर, शॅम्पू आणि हेअर ऑइल असं आहे. माझा खूपच हेअरफॉल होतो आहे, त्यामुळे ना मी हे शॅम्पू मागवले आहेत आणि याचे रिव्ह्यू चांगले होते म्हणून म्हटलं चला ट्राय करून पाहावं. हेअरफॉल थांबला तर थांबला, कारण माहीत नाही पाण्यामुळे हेअरफॉल होतो आहे की शरीरात काही कमी पडले, पण खूपच हेअरफॉल होतो आहे. आणि 1 रुपयाची शॅम्पूची पुडी वापरणारी मी पहिल्यांदाच एवढे महागडे शॅम्पू मागवलेत आणि पहिल्यांदाच एवढे महागडे शॅम्पू वापरणार आहे. जर रिझल्ट चांगला आला तर मी हे शॅम्पू कंटिन्यू वापरेल. आणि छान होता कंबो. जर ऑफलाईन घ्यायला गेले असते तर जेवढी बॉटलवर किंमत आहे ना तेवढीच द्यायला लागली असती, पण ऑनलाईन घेतल्यामुळे ना मला हे स्वस्त पडले. म्हणजे 1000 रुपयाचे शॅम्पू मला फक्त 565मध्ये पडले. तर ना आता पाहूया या शॅम्पूचा रिझल्ट काय येतो आहे. त्यानंतर मग परत थोड्या वेळ झोपले आणि नंतर 5 वाजता असं मस्त चहा पिले. Varadला छान असं स्नॅक्स बनवून दिलं. चला.